शेतकरी बांधवांनो, सद्यस्थितीत ऊसाची होत असलेली पोंगेमर ही जी आहे तर ती या अळीमुळे होत आहे. तर आता बऱ्याच ठिकाणी काय झालेलं आहे की पाण्याचं जसं जसं दुर्भिक्ष वाढाले, पाणी देणं शक्य नाही आणि वातावरणाचं जे काही तापमान आहे तर सदतीस डिग्री प्लस जे आहे ते वाढत आहे. तर अशा वेळेस ह्या अळीचा प्रादुर्भाव वाढतो. तर ह्या अळ्या ज्या आहेत तर आता बरेच जण म्हणतात हा मे मेलेला पोंगा रिकवर होत नाही, मात्र आपण एक गोष्ट लक्षात घ्यायची की ही अळी परत म्हणजे त्या ह्याच्यातून बाहेर येऊन दुसऱ्या पोंग्याला पण हे करते आणि सोबत ह्याच्या ज्या काही जीवन अवस्था आहेत तर त्या आपल्या त्या शेतामध्ये पूर्ण होऊन ह्याच्यापासून परत पुढं पतंग तयार करून होऊन नंतर त्यांचं जे आहे ते नंतर पुढचे प्रोजेनी जे आहे ते तयार होते किंवा नरमादीचं मिलन होऊन परत त्याच्यापासून जे आहे ते पुढची म्हणजे अंडी तिथं हे होतात. त्या अनुषंगाने ह्याला कंट्रोल करणं गरजेचं आहे आणि म्हणून ह्याच्यासाठी जे आहे तर शिफारस जे काही आपण मेसेजमध्ये ते टाकू तर क्लोरॅन्ट्रीप्रोल असेल, क्विनॉलफॉस असेल तर ह्याची फवारणी करणं गरजेचं आहे.